जकार्ता, Indonesia इथं दिनांक 16 ते 18 मे 2024 दरम्यान सुरू असलेल्या परी शक्ती डायव्हिंग इंटरनॅशनल कॉम्पिटिशन 2024मध्ये सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं भारताचं प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग हायबोर्ड या क्रीडा प्रकारात 183.20 गुणांसह gold medal पटकावलंय. या स्पर्धेत भारतासह मलेशिया, Indonesia, सिंगापूर व सौदी अरेबिया या देशातील एकूण 146 स्पर्धकांनी सहभाग नोंदवलाय. श्रावणीनं आजवर डायव्हिंग प्रकारात शालेय आणि फेडरेशनच्या वतीनं घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत राज्य पातळीवर 16 गोल्ड आणि 2 सिल्वर आणि 1 ब्रान्झ पदक मिळवलं आहे. तसंच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत तिनं 7 गोल्ड, 4 सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ पदकं मिळवली आहेत. तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तिनं 1 गोल्ड, 1 सिल्वर, 1 ब्रॉन्झ पदक मिळवलं आहे. यासाठी तिला तिचे राष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभतंय. या योगदानासाठी फिना रेफरी मयूर व्यास आणि जज हिमांशू तिवारी यांनी श्रावणीचं भरपूर कौतुकासह अभिनंदनही केलंय.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.